नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील राजकारण आता वेगळ्या वळणावर जाताना दिसून येत आहे. नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समजून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असतानाच दुसरीकडे गणपती बाप्पाचे आगमन होत असतानाच महाराष्ट्रामध्ये जोरदार मोठं शक्ती प्रदर्शन करत सरकारला घेरण्यासाठी सरकारला मोठा धक्का देत बसताना ते दिसत आहे. कारण हे मोठं शक्ती प्रदर्शन eknath shinde भाजपासहित अजितदादांना सुद्धा मोठा धक्का बसवणार आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई येथे मोठं शक्ती प्रदर्शन करत आंदोलन होणार आहे, जे आझाद मैदान येथे होणार आहे, त्यावर ते ठाम आहेत. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील मनोज जरांगे पाटील यांनी सडकून टीका केली आहे. तर दुसरीकडे महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर आणि सरकारला जाब विचारण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचे आंदोलन आता मुंबईकडे रवाना झाले आहे. एक मराठा लाख मराठा असा नारा देत लाखोंच्या संख्येने जरांगे पाटलांचे आंदोलनाला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे हेच आंदोलन कुठेतरी शांत व्हावं आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसू नये किंबहुना महायुतीला बसू नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये सर्वपक्षीय मराठा नेत्यांना एकत्रित करण्यात आलं होतं आणि त्याचे सूत्र विखे पाटील यांच्याकडे देण्यात आलं होतं. मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या कामाचे वाटपही यावेळी करण्यात आलं आहे. यावेळी जे न्यायमूर्तींनी समिती नेमली आहे त्याचे कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. त्या कार्यक्रमाचे निमंत्रणही विखे पाटलांना देण्यात आलं आहे. तर विखे पाटील आणि सर्वपक्षीय मराठा नेत्यांनी ही ताकद मराठा आरक्षण कोर्टात कसे टिकेल, वकिलांसोबत काय बातचीत करायची, कोण काय पुरावे सादर करायचे हे सर्व वाटप आता करण्यात आलं आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांनी टिप्पणीही केली आहे की इतके दिवस आपण सरकारमध्येच होता ना, मग आपण झोपला होतात का? शिंदे साहेब असताना कामाला कसा वेग होता, त्यानंतर फडणवीस आले आणि कामाची गती स्लो झाली, अशी टीका यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केली. त्यामुळे आता हे आंदोलन मुंबईच्या दिशेने निघून आझाद मैदानात आंदोलनामध्ये लाखो मराठ्याच्या साक्षीने सभा घेऊन मराठा समाजाच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचून जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी घेतला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.